वागरथाविव संपृक्तौ वागरथ परिपत्तये जगतः पितरं वंदे पार्वती परमेश्वरौ. सद्गुरू नारायण गुरु महाराजांचं स्मरण करून आपण या विषयाकडे वळूयात. नारायण गुरु महाराजांनी श्रौतयागाला जास्तीत जास्त प्रयत्नपूर्वक हे प्रोत्साहन दिलेलं आहे. त्याचं कारण असं की हे जे यज्ञ आहेत श्रौतयज्ञ, हे मुळात वैदिक याग ज्यांना आपण म्हणतो ते श्रौतयज्ञ. आता वेदोत्पत्ती कशी झाली? वेदोत्पत्ती झाली की जेव्हा आपले दिव्य ऋषीमुनी जे होते ते ऋषीमुनी जेव्हा समाधी अवस्थेत योगमार्गाने जातात. समाधी ही एक अवस्था आहे योगमार्गातली, म्हणजे यम नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, धारणी, ध्यान आणि समाधी या आठ पायऱ्यांनी आपण वरती वरती जात समाधी अवस्थेपर्यंत जाऊन प्राप्त होतो. आणि अशा या समाधी अवस्थेमध्ये जेव्हा ऋषीमुनी प्राप्त व्हायचे तेव्हा त्यांना दृष्टांत व्हायचे. मग या अशा दृष्टांतामध्ये हे वेदमंत्र जे आहेत याचा दृष्टांत ऋषीमुनींना झाला आणि ऋषीमुनींनी पुढे गुरुशिष्य परंपरेने ते पुन्हा एकमेकांकडे गुरुशिष्य परंपरेने ते पुढे पुढे विद्यार्थ्यांना दिलं आणि ते आपल्यापर्यंत वेदमंत्र आपल्यापर्यंत येऊन पोहोचले. असे हे वेदमंत्र जे आहेत यांना वेदमंत्रांना अपौरुषेय असं म्हणतात. अपौरुषेय म्हणण्याचं कारण असं की याचा कोणी लेखक नाही, हे दृष्टांतामधून मिळालेले मंत्र आहेत आणि गुरु शिष्य परंपरेने आपल्यापर्यंत येऊन पोहोचलेले आहेत. त्यामुळे हे वेद कोणीही लिहिलेले नाही, याचा कोणी लेखक नाही. ज्याप्रमाणे आपण पाहतो की अठरा प्रकारचे पुराणं आहेत किंवा काही उपपुराणं आहेत, ते कुठल्या ना कुठल्या लेखकांनी कुठल्या ना कुठल्या ऋषींनी लिहिलेले आहेत, छंदबद्ध केले आहेत, काहीतरी काव्यामध्ये ते गुंफले आहेत, गद्यपद्य काही काव्यामध्ये असं गुंफून त्याच्यामधनं सकारात्मक गोष्टी बनवून त्या गोष्टी लोकांना कळाव्या या हेतूने ते सगळे पुराणं लिहिले गेले आहेत. पण वेद काही कोणी लिहिलेले नाही, हे अपौरुषेय आहेत. यामध्ये ज्या संस्कृतचा वापर केलेला आहे तो आर्ष संस्कृत आहे. म्हणजे पाणिनीय जे आपण जे व्याकरणकारांना संस्कृतमधले म्हणतो तर त्यांच्या पूर्व, त्यांच्या आधी या सगळ्या वैदिक वाङ्मयामध्ये या आर्ष संस्कृतचा वापर केला गेलेला आहे. आणि जे वेदवाक्य आहेत हे प्रत्यक्ष परमेश्वराची निर्मिती आहे, त्यामुळे या वेदांवरती कुठलाही आक्षेप घेणं योग्य नाही किंवा कुठल्याही गोष्टीवरती चर्चा जरी केली किंवा त्या गोष्टींमध्ये आपण खूप खोलात जरी गेलो तर त्यातनं आपल्याला कारणमीमांसा किंवा त्यातनं निष्पन्न वगैरे समजत नाही. फक्त वेद जे सांगतात की वेदाचं अनुसरण तुम्ही करा, वेदात जे सांगितलेलं आहे त्याप्रमाणे तुम्ही करा आणि तसं केल्याने तुमची जी सृष्टी आहे या सृष्टीशी तुमचं नातं जोडलं जाईल आणि उत्तम प्रकारे तुम्ही जीवन व्यतीत करू शकाल आणि मोक्षमार्गाकडे क्रमित व्हाल, असं हे वेदाचं प्रमुख उद्दिष्ट आहे.
आणि आपण सर्व हिंदू सनातन आहे, हे सर्व वेदमार्ग प्रवर्तकच आहेत. सगळेजण आपण या ना त्या मार्गाने त्याच दिशेने सगळे त्या देहाकडे चाललेलो आहोत. काही जण मानतात, काही जण नाही मानत, पण कालांतराने सगळेजण त्याच दिशेने चालले आहेत. कोणाची गती कमी आहे, कोणाची गती जास्त आहे. तर असे वेद प्रतिपादित जे यज्ञ आहेत त्यांना म्हणतात श्रौत यज्ञ. श्रौत म्हणजे श्रुती, श्रुतीने सांगितलेले यज्ञ म्हणजे श्रौत यज्ञ. दुसऱ्या याच्यातला प्रकार आहे स्मृती यज्ञ. ज्याप्रमाणे दोन बहिणी आहेत, एक मोठी बहीण आणि एक छोटी बहीण, तसं श्रुतीच्या मागे स्मृती हे अनुसरण करत असते. श्रुती प्रतिपादित यज्ञ म्हणजे वेद प्रतिपादित आणि स्मृती प्रतिपादित स्मार्त यज्ञ म्हणजे पुराण प्रतिपादित. आपले नानाविध पुराण आहेत, गणेश पुराण, विष्णू पुराण, त्याच्यानंतर अजून कुठले ब्रह्मांड पुराण, असे अठरा प्रकारचे पुराण आहेत. या पुराणांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी सांगितल्या आहेत आणि त्या वेगवेगळ्या यज्ञांच्या कारिका त्याच्यामध्ये सांगितल्या आहेत. त्या कारिकांना अनुसरून जे यज्ञ केले जातात, जसं की पंचायतन याग आहे, विष्णू याग आहे, रुद्रयाग आहे, देवी याग आहे किंवा सौर याग आहे, गणेश याग आहे, ग्रहयज्ञ आहेत. या पद्धतीच्या साच्यामधले जे यज्ञ केले जातात त्यांना आपण स्मार्त यज्ञ असं संबोधन देऊ शकतो. ते स्मार्त याग झाले. तर आपण जे बाहेर सगळीकडे बघतो, सगळीकडे सगळ्या लोकांना जे आपण सहजगत्या प्राप्त होतात ते स्मार्त यज्ञ असतात. स्मार्त यज्ञामध्ये जसं की आपण वास्तुशांती करतो, ग्रह नक्षत्र शांती करतो, हे या त्याच यागाचं अनुसरण करून केले जाणारे यज्ञ आहेत. पण मुख्यत्वे करून जे वेद प्रतिपादित यज्ञ आहेत हे श्रुती यज्ञ आहेत. श्रुती यज्ञ म्हणजे वेद प्रतिपादित, वेदांनी जे करायला सांगितलेलं आहे तेच करणे म्हणजे त्याला यज्ञ असं म्हणतात. असे हे यज्ञ प्रत्यक्ष वेदामध्ये जेव्हा सांगितले तर पूर्ण हा जो वेद होता हा एकच होता. तर या वेदामधनं जे एक्झिक्युशन आहे, जे प्रत्यक्ष यज्ञाचा क्रियाकलाप आहे तो सगळा वेगळा काढला, तो यजुर्वेद झाला. त्याच्यानंतर काही गानाचं छंदऋषी पद्धतीने काही देवतांची स्तुती आहे गायलेली, तो वेगळा काढला, तो सामया सामवेद आहे. आणि उरलेला जो आहे तो सगळा ऋग्वेद आहे. तर या ऋग्वेदामध्ये दहा हजार मंत्रांचा संग्रह आहे, कारण त्याचा आहे की त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे मंत्र येतात. मुळात या यज्ञांमध्ये दोन प्रकारची विभागणी करण्याचं कारण असं की त्याचं सौकर्य व्हावं, लक्षात यावं याकरता या सगळ्या गोष्टी केल्या जातात. तर याच्यामध्ये वेदप्रतिपादित यज्ञांमध्ये जे पहिल्या मंत्रापासून जे सांगितलं जातं ते वेदवाक्यच आहे आणि ते त्याने वेदाची यज्ञाचीच कारिका सांगितली आहे. आपण यज्ञ कसा करावा हे त्यांनी त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. तर हे जे श्रुती यज्ञ आहे याच्यामध्ये प्रामुख्याने आपण जे दारा परिग्रहण करतो विवाहामध्ये, आपल्या चार आश्रमांमधला एक मुख्य आश्रम आहे गृहस्थाश्रम. तर हा गृहस्थाश्रम करण्याकरता दंपतीची आवश्यकता असते, म्हणजे जोडीची आवश्यकता असते. तर आपण हे उरलेले जे तीन आश्रम आहे, ब्रह्मचर्य, वानप्रस्थ किंवा संन्यास, हे आश्रम जे आहे हे एकट्याने करायचे आश्रम आहेत.
पण गृहस्थ आश्रम जो आहे हा दोघांनी मिळून करायचा आहे. एकटा व्यक्ती हे अग्निधारण करू शकत नाही असं वेदाचा सांगणं आहे किंवा वेदाचा सल्ला आहे. त्याकरता आपण अग्निधारण करण्याकरता दारा परिग्रहण करतो. म्हणजे आपण जो विवाह संस्कार करतो त्याचं मुख्य कारण असं आहे की मला आता इथून पुढे अग्निधारण करायचं आहे आणि या कारणाकरता मी पत्नीचा हात हातामध्ये घेतो आहे किंवा दारा परिग्रहण मी करत आहोत करत आहे विवाह करत आहे. आणि असा विवाह केल्यानंतर त्या विवाहाच्या कार्यामध्ये संस्कारामध्ये जो अग्नी स्थापन केला जातो त्याला योजक नामाग्नी असं म्हणतात. हा योजक नामाग्नी आपण घरी घेऊन यावा, त्याच्यावरती चतुर्थी कर्म नावाचं कर्म एक संस्कार आहे अग्नीचा, तो करावा. आणि तो केल्यानंतर जी आपली जी आपण कन्येचं जे दारा परिग्रहण केलेलं आहे, तिचा हात हातात घेतलेला आहे, पाणी ग्रहण केलं आहे, तिला भार्यत्व प्राप्त होतं. आणि मग तिथून पुढे आपण मुख्य संसाराला सुरुवात करत असतो. हा जो अग्नी आहे या अग्नीवरती आपण आधान करावं म्हणजे अग्नी धारण करावा. त्याचा एक मोठा विधी आहे अग्निधारण करण्याचा. हा विधी करून आपण अग्निधारण करावा या दंपतींनी. आणि या अग्नीमधनं वेगवेगळे अग्नीचे विभाग केले जातात. त्याच्यामध्ये श्रौत अग्नी आणि स्मार्त अग्नी असे दोन विभाग आहेत. तर त्याच्यामधले आपल्या कात्यायन सूत्रानुसार पाच अग्नींचं आपल्याला संरक्षण करावं लागतं, संवर्धन करावं लागतं. तर त्याकरता मुख्य जो अग्नी आहे तो गार्हपत्य हा श्रौताग्नी आहे. दुसरा श्रौताग्नी आहे सभ्याग्नी, गोलकुंडामध्ये हे दोन्ही अग्नी ठेवले जातात. त्याच्यानंतर एक स्मार्ताग्नी असतो, त्याचं नाव आहे अवसा अवसथ्य. हा अग्नी गोलकुंडामध्ये आपण ठेवतो. म्हणजे आपण कुंडरचना जर पाहिली असेल तर तुमच्या लक्षात येईल. आणि चौकोनी कुंडामध्ये आपण या गार्हपत्यातला अग्नी आहे तो घेऊन त्याचं नाव आहे आवाहित अग्नी. आणि अर्धवृत्त कुंडामध्ये दक्षिणाग्नी. अशा पाच अग्नींचं आपण इथे संरक्षण करतो. या पाच अग्नींवरती आपण दिवसाच्या संधिकालामध्ये म्हणजे संध्याकाळी आणि सकाळी सायं प्रातर होम म्हणजे संध्याकाळी होम आणि सकाळी होम असं हे व्रत सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर स्मार्ताग्नीवरती म्हणजे अवसत्य अग्नीवरती पंचमहायज्ञ, वैश्वदेव या सगळ्या गोष्टी आपल्या नित्याच्या आहेत, अन्निकातल्या या सगळ्या अवसत्य अग्नीवरती होतात, स्मार्ताग्नीवरती. दिवसाच्या संधिकालामध्ये सायं प्रातर होम म्हणजे संध्याकाळी आणि सकाळी, दर प्रतिपदेला म्हणजे अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी आणि पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी चंद्रदर्शनात प्राक बीजेच्या चंद्राचं दर्शन होण्यापूर्वी आपण दर्शेष्टी आणि पौर्णमासेष्टी करावी. त्याच्यानंतर तीन तीन महिन्याने चातुर्मास्याचं एक पर्व, सहा सहा महिन्याने आग्रायण नावाचं एक नवधान्य इष्टी आणि वर्षाकाठी पशुबंध सोमयाग असं आपण करावं. असं वेदाने सात पाकसंस्था, सात हवी संस्था आणि सात सोमसंस्था अशा एकवीस प्रकारच्या संस्था करायला सांगितल्या आहेत. किमान पक्षी आपण तीस वर्ष तरी अग्निहोत्र करावं कलियुगामध्ये असं सांगितलेलं आहे, वेदांनी सांगितलेलं आहे.
आणि असा अग्निहोत्र करून मग पुढे आपण पुढच्या आश्रमात प्रवेश करू शकतो किंवा हाच अग्नी धारण करून पुढे पुढे आपण चालू शकतो. यावत जीवत तावत अग्निहोत्र, जोपर्यंत आपल्या जीवात जीव आहे आणि आपण जोपर्यंत कर्म करू शकतो तोपर्यंत आपण अग्निहोत्र करावं. नाहीतर तीस वर्षांनी या अग्नीचा समारोप करून आपण वानप्रस्थ किंवा पुढे संन्यासाकडे हळूहळू वाटचाल करावी. बरोबर, चित्तीची वृत्तीची निवृत्ती करण्याची जी प्रवृत्ती आहे त्याला संन्यास असं म्हणतात. तसा हा अग्निहोत्र जे आहे हे या विभागाने केलं जातं. याच्यामध्ये संध्याकाळी आणि सकाळी जे होम केले जातात ते प्रजापती, सूर्य आणि अग्नी या देवतांना उद्देशून हवन केलं जातं. रोज पाचही कुंडांमध्ये अग्नी स्थापन करून त्या अग्नीवर ते होम केले जातात. तोच अग्नी संरक्षण करून ठेवला जातो. रात्रभर हा अग्नी आपण पाचही कुंडांमध्ये त्याचं संरक्षण करतो इंधन देऊन, आणि मग सकाळी परत याचं उद्धरण करून ज्वाला करून पुन्हा त्याच्यावरती हवन करतो. असं हे सायंप्रातर होम आहे. हे नित्याग्निहोत्राचं आहे. इष्टी या शब्दाचा अर्थ आहे इष्टकाम करणे, म्हणजे जे आपल्याला इष्ट आहे ते कार्य करणे किंवा जे देवतांना अपेक्षित आहे ते इष्टकर्म आपण करणे, याला इष्टी असं म्हणतात. मग ती स्मार्त इष्टी पण असू शकते आणि श्रौत इष्टी पण असू शकते. दोन्ही यागांना इष्टी असं आपण संबोधन देऊ शकतो. प्रकृतीमध्ये ज्या अधिष्ठातृ देवता आहेत त्याच वैदिक देवता सांगितलेल्या आहेत. या वैदिक देवतांपर्यंत हवी पोहोचवण्याचं काम जे आहे ते अग्नी करत असतो. अग्नी हा हव्यवाहक आहे, म्हणजे अग्नीमध्ये दिलेली आहुती त्या त्या देवतांपर्यंत पोहोचते आणि मग ते देवता संतुष्ट होतात आणि मग त्या प्रकृती सं संतुलन साधण्यामध्ये मदत करत असतात. तर त्यामुळे अग्नी हीच आपली प्रमुख देवता आहे आणि प्रत्येक यज्ञयागामध्ये अग्नी हीच मुख्य देवता असते. तर याच्यामध्ये आपण जे काही इष्टी यज्ञ इथे आता आयोजित केलेले आहे त्यामध्ये सगळ्यात पहिले जी इष्टी आपण केली ती अन्वारंभणी इष्टी. जेव्हा कुठलीही इष्टी आपण कुठल्या काम्यकर्मासाठी कुठली इष्ट करत असतो, कुठलंही कारण आपण मनामध्ये ठेवून एखादी इष्टी करणार असू, तर तेव्हा अन्वारंभणी नावाचे एक अनुष्ठान आधी करावं आणि नंतर मुख्य अनुष्ठान करावं असं सांगितलं आहे. म्हणून अन्वारंभणी नावाची एक इष्टी आपण केली. त्याच्यानंतर ब्रह्मणस्पती इष्टी. ब्रह्मणस्पती म्हणजे गणपती. तर गणपती विघ्नकर्ता आहे, विघ्नधर्ता आहे, तर विघ्नांचा नाश व्हावा याकरता आपण ब्रह्मणस्पती इष्टी केली. त्याच्यानंतर मित्रविंदा. मित्रविंदामध्ये अनेक कामांना सांगितले आहे. राष्ट्रकाम हा, नंतर अन्नकाम हा, नंतर वित्तकाम, असे अनेक कामांना त्याच्यामध्ये सांगितले आहेत. म्हणून मित्रविंदा नावाची इष्टी करणार आहोत. आणि अग्निष्टी आहे सर्वांकाम हा, म्हणजे सर्व कामांची इच्छा पूर्ती व्हावी याकरता अग्निष्टी करायला सांगितलेली आहे. आणि दुसरी आहे पवित्र इष्टी. पवित्र इष्टी म्हणजे आपल्याला पावित्र्य प्राप्त व्हावं किंवा प्रायश्चित्त करून आपल्या पापाचा क्षय व्हावा याकरता जी केली जाते ती पवित्र इष्टी. अशा वेगवेगळ्या इष्ट्या आपण इथे करणार आहोत. दर्शपौर्णमास जी इष्टी आहे याच्यामध्ये प्रतिपदेला दर प्रतिपदेला हा यज्ञ केला जातो. याच्याकरता अन्वादान केलं जातं. म्हणजे दोन समेधा हातामध्ये घेऊन आपण जे घोषित करतो की आम्ही उद्या करणारी इष्टी जी आहे या इष्टीमध्ये कुठल्या देवता आहे, त्या देवतांना कुठला हवी आहे आणि कुठल्या पद्धतीने हा याग होणार आहे हे आपण उद्घोषित करतो आणि दोन समेधा अग्नीवरती देतो. याला अन्वादान प्रक्रिया असं म्हणतात. त्यानंतर ही जी सगळी प्रक्रिया आहे ही वैदिक प्रक्रिया सांगितली आहे. सगळ्या गोष्टी याच्यामध्ये वैदिक मंत्रांद्वारे केल्या जातात. त्यामुळे प्रत्येक गोष्ट जी आहे ती अभिमंत्रित केली जाते, प्रत्येक गोष्ट समंत्रक केली जाते. फार अगदी दर्भ तोडण्यापासनं त्याच्यानंतर समिधा तोडण्यापासनं ह्या मंत्र सं याच्यामध्ये दिलेले आहेत आणि या मंत्रांचं आपण याच्यामध्ये ॲप्लिकेशन करून किंवा मंत्रांचा वापर करूनच या सगळ्या गोष्टी करत असतो. आणि यामध्ये समिधा तोडणं, गाईचं दूध काढणं किंवा शेतामधनं धान्य आणणं, ते गाड्यावरती घेऊन येणं, त्या गाडीमधनं ते मोजून घेणं देवतांना उद्देशून, नंतर त्या धान्यामधनं साळी वेगळ्या करणं, त्यांचं कांडण करणं म्हणजे कुटणं किंवा पेषण करून पाटावर ते पेषण म्हणजे पीठ करून त्याची आपण हवी तयार करतो. हवी म्हणजे त्याच्यामध्ये पाणी, तूप वगैरे सगळे घालून त्याचा आपण एक गोळा तयार करतो आणि त्या गोळ्याला आपण आकार देतो विशिष्ट पद्धतीचा, त्याला पुरोडाश असं म्हणतात. आता हा जो हवी आहे हा प्रत्येक देवते परत्वे बदलत असतो. काही देवतांचा हवी आहे पुरोडाश, काही देवतांचा आमिक्षा, काही देवतांचा आहे दूध, काही देवतांचं तूप आहे, काही देवां देवतांसाठी तांदूळ म्हणजे भात आहे, काही देवतांसाठी गव्हाचा भात, पिठाचा भात असा पण केला जातो, लापशी, असे वेगवेगळ्या प्रकारचे हवी देवते परत्वे बदलतात. आपण जो याग करतो आहोत त्या यागामध्ये ज्या देवता प्रमुख देवता आहेत त्या देवतांना आवडणारा जो हवी आहे त्याच हवीचा आपण इथे श्रवण पाचन वगैरे करून तो हवी तयार करतो, सिद्ध करतो. तो गार्हपत्य नावाच्या अग्नीवरती श्रपण म्हणजे तो पक्का शिजवण्याचं काम करतो. या सगळ्या गोष्टी समंत्रक होतात. त्याच्यानंतर हवी पूर्ण झाल्यानंतर हवी आपण अग्नीतून काढतो, त्या हवींवरती प्राणदान करतो आणि मग ते हवी यागासाठी सिद्ध होतात. मग त्या वेदीवरती या सगळं हवींचं आसादन करतो आणि विशिष्ट पद्धतीने अवदान धर्माने हे सगळे आपण हवी सुरुची नावाच्या पात्रामध्ये घेऊन अग्नीवरती त्याची समंत्रक आहुती देतो. अशी आहुती देण्यापूर्वी आपण ज्या प्रमुख देवता आहेत त्यांचं आवाहन करतो. त्याच्यानंतर त्या आवाहन केल्यानंतर त्या देवतेला कुठल्या देवतेला उद्देशून मी हवी घेतो आहे याचं अनुसरण केलं जातं. त्याच्यानंतर तो हवी घेतला जातो आणि त्या देवतेला उद्देशून याग करा किंवा तो मंत्र म्हणा अशी अनुज्ञा अशी घोषणा करून आपण त्या देवतेला उद्देशून त्या आहुती देत असतो. प्रत्येक देवतेला उद्देशून या यागामध्ये एकच आहुती दिली जाते. एकच आहुतीच एवढी वैशिष्ट्यपूर्ण वैशिष्ट्यपूर्ण असते की त्या एका आहुतीमध्ये सुद्धा देवता तृप्त होत असतात. यामध्ये ऋत्विक व्यवस्था म्हणजे ऑर्गनायझेशन स्ट्रक्चर जे आहे ते असं आहे की ब्रह्मा, होता, अध्वर्यू आणि अग्निद्र ह्या चार ऋत्विजांची येथे आवश्यकता असते. आधानापासून म्हणजे अग्निहोत्र घेण्याच्या विधीपासून त्याच्यानंतर दर्शपौर्णमासेष्टी या सगळ्या इष्टी कार्यामध्ये या चार ऋत्विजांची आवश्यकता असते. त्याच्यामध्ये यजमान आणि यजमान पत्नी हे देखील मुख्य आहेत. या सहा जणांना मिळून हा याग संपन्न होतो. आता यजमान खा फार महत्त्वाचा आहे. कुठल्याही यज्ञाचे जे अंग सांगितले आहेत तर त्याच्यामध्ये ऋग्वेदामध्ये त्रिसुपर्ण सूत्रामध्ये असं सांगितलं आहे, तस्यैव विदुषो यज्ञस्यात्मा यजमान श्रद्धा पत्नी. म्हणजे यजमान जो आहे हा यज्ञाचा आत्मा आहे. आणि ज्याप्रमाणे एखादं आपण ऑर्गनायझेशन घेतलं, एखादी संस्था घेतली, तो संस्थेचा जो प्रमुख असतो, जो मुख्य असतो, ज्याने ही संस्था स्थापन केलेली असते, तो त्या संस्थेचा आत्मा असतो. त्याच्या आजूबाजूलाच ती सगळी संस्था काम करत असते. तसाच यज्ञ संस्थेचा आत्मा किंवा त्या यज्ञाचा आत्मा जो आहे तो यजमान आहे. आणि श्रद्धा पत्नी, श्रद्धा असेल तर देव आहे, म्हणून श्रद्धा असल्याशिवाय तो यागसुद्धा संपन्न होत नाही. त्याच्यानंतर हे सगळे ऋत्विज जे आहेत हे यज्ञाचे हात पाय डोळे वगैरे असं सांगितलं आहे. त्याच्यानंतर यज्ञामध्ये वेगवेगळे पात्र सांगितले आहेत. या पात्रांचा देखील वापर केला जातो. काही काष्टपात्र असतात, काही वंशपात्र असतात, काही धातुपात्र असतात, काही आश्मपात्र असतात, असे वेगवेगळे पात्र, काही दर्भपात्र असतात, असे पात्र वेगवेगळे वापरले जातात. त्याच्यामध्ये या पात्रांचा वापर केला जातो. वापर करण्यापूर्वी आपली जेव्हा यागाला सुरुवात होते त्या यागाला सुरुवात होण्यापूर्वी आपण या पात्रांचं आसादन करतो, म्हणजे व्यवस्थित कर्मबद्ध पद्धतीने हे सगळे पात्र मांडतो आणि मग ज्या ज्यावेळी जे जे पात्र आवश्यक आहे ते प्रयोगामध्ये येतं आणि त्या पात्राचं प्रयोजन पूर्ण झालं की ते यज्ञातून बाहेर पडतं. असे या प्रत्येक पात्राचा वापर त्या यज्ञामध्ये होत असतो आणि प्रत्येक गोष्टीचं त्याच्यामध्ये प्रयोजन असतं. अगदी तुम्हाला जर उदाहरण द्यायचं झालं, याग जर चालू असेल तर तुम्हाला असं दिसेल की यांत्रिक पद्धतीने सगळ्या हालचाली होत असतात. सगळे जे ऋत्विज किंवा पात्र आहेत ते विशिष्ट पद्धतीनेच हालचाल करतात. आपल्याला सहज पाहण्याने असं वाटतं की हे सगळं चाललेलं आहे, पण परंतु त्यामागे मोठा वैज्ञानिक संबंध आहे किंवा त्याच्यामध्ये अनेक गोष्टींचा समावेश केलेला आहे आणि विशिष्ट पद्धतीनेच त्या हालचाली होतात. ज्याप्रमाणे आपण एखादं घड्याळ उघडलं आणि त्यातलं जे मेकॅनिझम आहे ते जसं हलतं यांत्रिक पद्धतीने, त्या पद्धतीने हा याग चालत आहे. या यागामध्ये अगदी आसनाकडे पाहण्याचा मंत्र आहे, आसनावरती बसत असतानाचा मंत्र आहे, आसनावर बसताना मंत्र आहे, आसनावर हलताना देखील मंत्र आहे, कुठलंही पात्र हातात घेताना मंत्र आहे, ते पात्रामध्ये हवी घेताना मंत्र आहे. प्रत्येक गोष्टीसाठी यामध्ये मंत्र सांगितलेले आहेत. अच्छा, त्यानंतर पत्नीला देखील विशेष महत्त्व आहे. आपण या आजकालच्या जगामध्ये पाहतो की लोक म्हणतात की बा स्त्रियांना काही कुठे वाव नाही, त्यांना मागे ठेवण्यात आलं, तर असं काहीही नाही. यज्ञामध्ये पूर्ण स्थान हे पत्नीला दिलेलं आहे आणि पूर्ण त्यांच्या यजमान आणि यजमान पत्नीच्या देखरेखीखाली सगळा याग चालू असतो. आता सगळ्यात श्रेष्ठ पदार्थ जो दुग्धजन्य आपण पाहिला तर सगळ्यात पाठीमागून सगळ्यात नंतर जो आपला प्राप्त होतो तो म्हणजे तूप. त्याला संस्कृतमध्ये किंवा यज्ञ संस्थे संस्थेमध्ये त्याला आज्य ही संज्ञा दिलेली आहे. तुपाला आज्य असं म्हणतात. जे जेव्हा ते तूप संस्कारित होतं तेव्हा त्याला आज्य ही संज्ञा प्राप्त होते.
तर हे आज्य जे आहे हे सगळ्यात श्रेष्ठ आहे, कारण की सगळ्यात नंतर हे प्राप्त होणारी गोष्ट आहे. म्हणजे समजा आपण शंभर लिटर दूध घेतलं, त्या शंभर लिटरमधून आपल्याला दहा लिटर आपल्याला दही प्राप्त झालं, त्यातनं आपण काही लोणी काढलं तर ते दोन लिटर आपल्याला प्राप्त, दोन लिटर दोन किलो, आणि त्यातनं मग आपल्याला काहीतरी पावशेर वगैरे असं तूप प्राप्त होतं. आणि असं या हे जे तूप आहे हा सगळ्या दुधातला अर्क आहे. तर असं हे तूप जे आहे हे जे आहे या सगळ्या तूप किंवा ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत ह्या सोन्याच्या पात्रात ठेवाव्या असे सांगितलेलं आहे. हैमी म्हणजे जी आज्यस्थाली आहे ज्याच्यामध्ये आपण तूप काढून ठेवतो ती सोन्याची असावी का, तर तेवढं श्रेष्ठत्व त्या तुपामध्ये आहे. आणि अशी तुपाने भरलेली आज्यस्थाली ही कोणाच्या कस्टडीत असते तर पत्नीच्या कस्टडीमध्ये असते. जेव्हा ती यागासाठी सिद्धता होते तेव्हा ती तूप तूप हे आपल्याला अवलोकन करून देते की हे तूप चांगलं आहे का, स्वच्छ आहे का, किंवा याच्यामध्ये काही अपद्रव्य पडलेलं आहे का, ते पाहण्याचं काम समंत्रक हे या पत्नीने करायचं आहे. म्हणजे केवढा मोठा अधिकार आहे. यागासाठी जे तूप वापरलं जाणार आहे ते संपूर्णपणे निरीक्षण करण्याचं काम किंवा त्या त्या पत्नीकडनं त्याचं अवलोकन केलं जातं. समंत्रक मंत्र आपण जे ऐकतो की स्त्रियांना मंत्र म्हणण्याची मुभा नाही आहे, वैदिक मंत्र, तर तसं नाही आहे की त्यांना जे जे मंत्र जे सांगितले आहेत ते म्हणण्याची त्यांना आवश्यकताच आहे आणि त्या मंत्रांची त्यांना विधिपूर्वक संथा दिली जाते आणि मग त्या स्त्रिया त्या मंत्रांचा उपयोग करत असतात. त्या मंत्रांचं अनुष्ठान करून तो मंत्र सिद्ध करून मग तो मंत्र वापरला जातो. ह्याच्यामध्ये काय आहे, आपण जे सा सामान्यपणे जे ऐकतो की सगळ्यांना काही या वेदांचा अधिकार नाही, तर असं काही नाही आहे. तर याच्यामध्ये जो अधिकार जो दिला आहे तो त्रैवर्णिकांना दिलेला आहे वेदाचा अधिकार. त्याच्यामध्ये ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य सर्वांना अधिकार सांगितलेला आहे आणि त्याच्यानंतर स्त्रियांना देखील अधिकार सांगितला आहे, पण तो विशिष्ट ठिकाणचा, विशिष्ट मंत्रांचा. आणि आपल्याला जर एखादी गोष्ट पूर्णपणे माहीत नसेल तर ती वापरू नका असं आपण सांगतो, बरोबर की नाही? जसं आपण उदाहरण द्यायचं झालं तर एखादं यंत्र आहे, समजा एखादं मशीन आहे, किंवा आपण उदाहरण घेतलं एखादी महागाची गाडी आहे, आता व्यावहारिक उदाहरण द्यायचं झालं तर अशी जर गाडी आपण चालवतो आहेत, आपल्याला माहिती आहे कशी चालवायची वगैरे, समजा आपण एखादी मोठ्या ब्रँडची गाडी आहे आणि ती गाडी जर समजा वाटेत कुठे बिघडली तर आपण आपल्या आपणच ती उघडतो का? तर नाही उघडत, कारण की आपल्याला त्यातले नो-हाव नाही आहे की आपण ह्या यंत्राचा कसा उघडावं किंवा त्याचा कसं रिपेरिंग करावं हे आपल्याला नॉलेज नाही आहे. आपण त्यातला माहितगार माणूस त्याच्या सर्व्हिस स्टेशनला घेऊन त्याचं सर्व्हिसिंग करतो, कारण का आपल्याला माहीत नाही आहे. पण हीच गोष्ट जर आपण आपण लोकांना सांगितली तुम्हाला वेद माहिती नाही आहे तर तुम्ही वापरू नका असं आपण जर कोणाला सांगतो तर त्यांना वाईट वाटतं. तर असं वाईट वाटून घेण्याचं कारण नाही. आपण त्या वेदाचा अभ्यास करावा आणि त्याचा वापर जिथे आहे तिथेच वापर केला तरच त्याचा उपयोग आहे, असं जे सांगितलं आहे. पुन्हा त्रैवर्णिकांना सांगितलं आहे, आपण सगळेजण जे आहे मनुष्य योनीमध्ये आलो आहोत, म्हणजे आपण सगळेजण मोक्षाच्या दिशेने जात आहोत. आपला पापाचा भार वाढला की आपण पुढच्या जन्मामध्ये पुन्हा आपण खालच्या गटामध्ये जातो, प्राणीवर्गामध्ये, आणि पुन्हा प्रगती करून परत मनुष्य योनीमध्ये येत असतो.
तसंच आपण या वर्णामध्ये देखील प्रवास करत असतो. आपण ज्या या, या जन्मी जर समजा शूद्र किंवा वैश्य असू तर आपण जर जपतप केलं किंवा आपली सिद्धता वाढवली, आपली इलिजिबिलिटी वाढवली तर आपण पुढच्या काही जन्मांमध्ये आपण वरच्या वर्ग क्षत्रिय वर्गामध्ये आपण वर्णामध्ये येतो. अजून आपण चांगलं काही केलं, अजून चांगलं परिचरण केलं तर आपण ब्राह्मण वर्णामध्ये येतो. आणि मग या दिशेने आपण ब्राह्मणाची दीक्षा घेऊन उपनयन संस्कार करून आणि मग वरच्या वरच्या दिशेने आपण सगळ्या आश्रमांचा आधार घेत घेत शेवटी मोक्षाकडे जावं असं याचा अपेक्षित धर्मशास्त्राला आहे. असं हे वेदाची उत्पत्ती केलेली आहे. आणि हे या वेदाच्या अनुसरून जे श्रौतयाग केले जातात ते आपण सगळेजण पाहतोच. तर हे नारायण गुरु महाराजांनी श्रौतयागांना विशेष महत्त्व सांगितलेलं आहे. आणि त्यांनी इथे सप्तसोमसंस्था ज्या मगा मी सांगितल्या त्याच्यामध्ये अग्निष्टोम आहे, अत्यग्निष्टोम आहे, उक्त, षोडशी, वाजपेय असे सात प्रकारचे सोमयज्ञ सांगितले आहेत. हे सर्व यज्ञ इथे महाराजांच्या कर्वे केले गेलेले आहेत. असे माहुली ग्राम किंवा आपलं हे अमरावती ग्राम आहे आणि हे सिद्धस्थान आहे, यज्ञभूमी आहे. याला आपण त्रिवार वंदन केलं पाहिजे आणि या यज्ञनारायणाची कृपा आशीर्वाद आपण सर्वांनी घेतले पाहिजे. या यज्ञ करण्याने जे पर्यावरणाचं संवर्धन होत असतं, जे जो बॅलन्स साधण्या संतुलन साधण्याचा जो विषय आहे, वातावरणाचं संतुलन किंवा जलचक्राचं संतुलन, ह्या सगळ्या गोष्टी प्राप्त होत असतात या यज्ञामुळे. या यज्ञामध्ये जे आपण समंत्रक आहुती देतो, हव सिद्ध हवी सिद्ध करून, किंवा समिधांचा होम करतो किंवा वेगवेगळ्या पर दर्भ दर्भांचा होम करतो, वेगवेगळ्या गोष्टींचा होम करतो, यातनं जे काही लहरी उत्पन्न होतात वैदिक मंत्रामधनं किंवा या आहुती जळण्याने ज्या फ्युम्स तयार होतात त्याच्यामुळे जो ओझोनचा स्तर आहे वरचा आकाशातला हा स्थिर होण्यासाठी मदत होत असते. आणि त्यामुळे जी आपल्याकडे पृथ्वीवर येणारी सौर ऊर्जा आहे तिचा योग्य पद्धतीने वापर होतो. त्या ज्या ऊर्जेचा धान्यामध्ये रूपांतर होतं आणि धान्याचं रूपांतर झाल्यानंतर त्याचा अन्नामध्ये रूपांतर होतं आणि अन्नाने आपली सगळी प्रजा पुष्ट होत असते. आणि या सगळ्यासाठी या पर्यावरणाचं जे संतुलन आहे हे साधण्यासाठी यज्ञसंस्था खूप मदत करत असते. म्हणून यज्ञ संस्था आपण जोपासली पाहिजे. नमस्ते गार्हपत्याय, नमस्ते दक्षिणाग्नये, नम आहवनीयाय महाविद्यै नमो नमः. नमो सभ्यावसत्थाभ्यां भस्मोद्वापायते नमः. नर्यवस्म परब्रह्म द्वयोर्मुक्तिप्रसाधनं तयोरेकतरं सेव्यं संसारभयनाशनं. काण्डद्वयोपपाद्याय कर्म ब्रह्मस्वरूपिणे स्वर्गापवर्गदात्रे च यज्ञेशाय नमो नमः.